गीर गाय गिर काऊ, जिला भोला किंवा सोमनाथी या नावांनीही ओळखले जाते, ही भारतीय उपखंडात आढळणारी एक लोकप्रिय आणि दुधाळ गायीची जात आहे. या जातीचे मूळ गुजरात राज्यातील गीरच्या जंगलात असल्यामुळे तिला हे नाव मिळाले आहे. गीर गाय तिच्या उत्कृष्ट दूध उत्पादन क्षमतेसाठी, रोगप्रतिकार शक्तीसाठी आणि शांत स्वभावासाठी केवळ भारतातच नव्हे तर जगभरात ओळखली जाते. गीर गायीची मुख्य वैशिष्ट्ये. शारीरिक रचना. गीर गायीचे शरीर मोठे आणि सुदृढ असते. तिचे कपाळ मोठे आणि बाहेर आलेले असते, जी तिची सर्वात मोठी ओळख आहे. तिचे कान लांब आणि पानांच्या आकाराचे असून ते खाली लोंबकळतात. तिची त्वचा सैल आणि मऊ असून त्यावर लाल, पांढरे किंवा मिश्र रंगांचे ठिपके असतात. तिची शेपटी लांब असून जमिनीपर्यंत पोहोचते. दूध उत्पादन. गीर गायीचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे तिची दूध देण्याची क्षमता. ही गाय एका वेळेस लॅक्टेशन सरासरी पंधराशे ते दोन हजार किलोपर्यंत दूध देते, जे इतर स्थानिक जातींच्या तुलनेत खूप जास्त आहे. तिचे दूध ए दोन प्रकाराचे असते, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. ए दोन दुधात प्रथिने आणि इतर पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. स्वभाव आणि अनुकूलन. गीर गाय स्वभावाने अतिशय शांत, प्रेमळ आणि हुशार असते. ती उष्ण आणि कोरड्या हवामानात सहज राहू शकते आणि तिला कमी देखभालीची गरज असते. तिची रोगप्रतिकारशक्ती खूप मजबूत असल्यामुळे ती सहसा आजारी पडत नाही. आर्थिक महत्त्व. गीर गाय भारतीय डेअरी उद्योगाचा एक महत्त्वाचा भाग आहे. तिच्या दुधाची उच्च गुणवत्ता आणि जास्त उत्पादन असल्यामुळे ती शेतकरी आणि पशुपालकांसाठी खूप फायदेशीर आहे. ब्राझीलसारख्या देशांमध्येही या गायीचा वापर प्रजनन कार्यक्रमांमध्ये केला जातो, जिथे तिची जात सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातात. गीर गाय केवळ दूध उत्पादनासाठीच नाही, तर भारताच्या कृषी आणि संस्कृतीसाठी एक महत्त्वाची ठेवा आहे. तिचे संवर्धन आणि संरक्षण केल्यास शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढण्यास आणि भारतातील स्थानिक पशुधनाला प्रोत्साहन देण्यास मदत होईल.